हा जसा आवाज आहे तसे आपले महाराष्ट्रातले थोर व्याख्याते आदरणीय प्राचार्य शिवाजीराव भोसले सर यांची जी व्याख्यानाची शैली ती प्रवाही अशा पद्धतीची आहे. जगामध्ये परमेश्वर आहे किंवा नाही या विषयावर मी त्यांचं भाषण ऐकलं होतं. आदरणीय प्राचार्य शिवाजीराव भोसले सर, मी उभा आहे, तुम्ही बसलेले आहात, तुम्ही बसलेले आहात, मी उभा आहे, मी उठलो, तुमच्या ठिकाणी आलो, तुम्ही उठलात, माझ्या ठिकाणी आलात, तुम्ही वक्ते होणार, मी श्रोता होणार, श्रोता हा श्रोता असतो, वक्ता हा वक्ता असतो, वक्ता आणि श्रोता, भक्त आणि परमेश्वर याच्यामध्ये जे अंतर आहे, जे काही साम्य आहे त्याचा विचार आजच्या व्याख्यानात आपल्याला करायचा आहे. या ठिकाणी गणपती बसलेला आहे, वर्गणी गोळा केलेली आहे, ती वर्गणी कोणत्या ठिकाणी जाते त्याचाही विचार आजच्या व्याख्यानात आपल्याला करायचा आहे. या गणपतीला 9 दिवस बसण्यात जास्त आनंद आहे का 10व्या दिवशी बुडण्यातच जास्त आनंद आहे, त्याचाही विचार आजच्या व्याख्यानात आपल्याला करायचा आहे. आपल्या घरामध्ये खोल्या असतात, खोल्या असंख्य असतात, खोल्या बंद असतात, मने बंद असतात, कुलपे बंद असतात, त्या मनामध्ये काय चाललंय याचा विचार आपण कधी करत नाही, त्यामुळे परमेश्वर आपल्याला दिसत नाही. लांब एखादं बेट असतं, बेटावर एखादं झाड असतं, झाडावर आपल्याला चढायचं नसतं, लांबून काय ते ते पाहायचं नसतं, लांबून येणारं ज्ञान असतं, तेच विज्ञान असतं, तेच परमज्ञान असतं, ते स्वामी विवेकानंदांना दिसलेलं असतं, भगवान गौतम बुद्धाला दिसलेलं असतं, ज्ञानदेवांना दिसलेलं असतं, समर्थांना दिसलेलं असतं. आपल्याला ते पाहायचं नसतं, कारण आपण खडकावर बसलेलो असतो, मासे किंवा माशा मारत असतो, तंबाखू चोळत असतो, पचापचा थुंकत असतो. त्यामुळे जगामध्ये परमेश्वर आहे किंवा नाही याचा विचार पुढच्या व्याख्यानात करूया. मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. हा जसा आवाज आहे तसा भारतीय जनता पार्टीचे नेते प्रमोद महाजन साहेब यांचा एक भारदस्त आवाज होता. ते कुठलाही विषय असला ना बरोबर राजकारणात घेऊन यायचे आणि जाहीर सभा जिंकायचे. 3500 वर्षापूर्वी गाडल्या गेलेल्या एखाद्या संस्कृतीचा शोध लागू शकेल, पण 3500 कोटीच्या भ्रष्टाचाराचा मुंगी एवढा पुरावा आमच्या भारतात सापडत नाही. लाजा वाटत नाही. परवा पंजाब पेटला तर युती केली आणि शांत केला. त्या काश्मीरची राख रांगोळी व्हायला लागली, त्या राखेचे पुतळे करून तुम्ही त्या नवाज शरीफला भेट देणार आहे. अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण भारतीय जनता पार्टी कदापिही सहन करणार नाही. 23 तारखेच्या निवडणुकीमध्ये एक काम करा, मतदान केंद्रात जा, कमळाच्या फुलाकडे प्रेमानं बघा, कमळाच्या फुलावर फुलीचा शिक्का मारा. वयानं मोठे असाल तुमच्या घरी या, तुमच्या मोठ्या मुलाचं लग्न ठरवा. तुमच्या मोठ्या मुलाला पुढच्या वर्षी काश्मीरला उत्साही वातावरणामध्ये हनीमूनला पाठवायची जबाबदारी हा प्रमोद महाजन घेतोय. अशा पद्धतीचं खात्रीचं राजकारण करणारा पक्ष, एवढं दक्षतेनं लक्षात ठेवा. मला पुढच्या जाहीर सभेला जायचं आहे, रस्त्यातनं खड्डा का खड्ड्यातनं रस्ता हुडकून काढायचा आहे. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.